Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Bharat माता की जय! भारत माता, वंदे मातरम, वंदे मातरम.
माने वनादरा गातुडने माने वनादरा माने वनादरा गातुडने माने वनादरा वनावर भुईमा मासाला, वनावर भुईमा मासाला, वरवटा पुर आना वन मना पुरी लिदा, वरवटा पुर आना वन मना पुरी लिदा. दुसरे दिवस वासनुला, दुसरे दिवस भुईमा वासनुला. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
मी कातकरी आदिवासींच्या वतीने आज आनंदाचा दिवस आहे. खरोखरच कातकरी आदिवासी आज स्वतंत्र झाला असं मला वाटतंय की माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब पालकमंत्री यांनी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे कोण बेघर आणि भूमिहीन कातकरी आदिवासी होते, जे पिढ्यानपिढ्या ते पूर्णपणे झोपड्यामध्ये राहत होते, त्यांची दुःख जाणून जनता दरबारमध्ये त्यांनी स्वतःच्या मालकीची स्वमालकीची जमीन या ठिकाणी त्यांना कातकरी आदिवासी भूमिहीन बेघर कातकरी आदिवासींना त्यांनी घर बांधण्यासाठी निवाऱ्यासाठी त्यांनी तिथे प्रदान केली. या जागेवर कातकरी आदिवासी स्वतः सगळेजण म्हणाले आम्ही इथे येऊन इथे प्रत्यक्ष पाहणी करू आणि खरोखरच आम्ही स्वतंत्र झालो असं एक जयघोष करू या उद्देशाने इथले सगळे आदिवासी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांना माहीत असेल की उदय अहिर हे आमचे जे मित्र आहेत ते गेली अनेक वर्ष कातकरी समाजासाठी, खरं तर कातकरी समाजातला हा युवक नाही आहे, तरीसुद्धा आपल्यासोबत राहिलेल्या, आपल्या परिसरात राहिलेल्या कातकरी बांधवांचं दुःख किंवा त्यांचे जे काही विषय आहेत ते घेऊन गेले एक 15 वर्ष आपलं तारुण्य खर्ची घातलेला एक युवक आहे. आणि म्हणूनच नाग्या महादेव वसतिगृह असेल आणि कोणती गोष्ट असेल तर या सगळ्यामध्ये उदयच्या पाठीशी अगदी सुरुवातीच्या, म्हणजे वसतिगृह ज्या दिवशी सुरू झालं त्या दिवसापासून आम्ही त्याच्यासोबत आहोत. आणि जिल्ह्यातल्या खूपच चांगल्या सगळ्या लोकांचा, जे लोक सामाजिक कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचं चांगलं सहकार्य उदयला मिळालं, त्यामुळे त्याचा एक हुरूप वाढला. सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की कातकऱ्यांच्या संदर्भातले शिक्षणाचे प्रश्न होते, त्यांच्या रेशन कार्डचे प्रश्न होते, त्यांचे आणि काही विषय होते. तर अनेक विषयांसाठी उदय अहिर यांनी गेली अनेक वर्ष अथक प्रयत्न केले आणि त्या सगळ्याला आता यश यायला लागले.
एक मोठा प्रश्न या सगळ्यामध्ये अनुत्तरित होता किंवा एक मोठा विषय खूप दिवस प्रलंबित होता आणि तो असा होता की शासनाचं अनुदान तर आहे घर बांधण्यासाठी, पण घर बांधण्यासाठी जी काही शासकीय जागा लागते, जे कोण भूमिहीन आहेत त्या सगळ्यांना, तर या सगळ्यांची सोय अजिबात झाली नव्हती किंवा त्याची व्यवस्था होत नव्हती. वारंवार सारखा पाठपुरावा केला पण होत नव्हतं. म्हणून परवाचा जनता दरबार तो सन्माननीय आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी भरवलेला होता. त्या जनता दरबारामध्ये सन्माननीय या विधानसभेचे आमदार नितेश राणे साहेब होते, आम्ही सगळी मंडळी होतो आणि त्या जनता दरबारामध्ये काहीतरी आपल्याला या विषयाचा मार्ग निघेल म्हणून उदय अहिर आपल्या बांधवांसमेत त्या जनता दरबारमध्ये गेले आणि त्या जनता दरबारमध्ये एक सुखद धक्का म्हणावा अशा पद्धतीचा एक निर्णय झाला. सन्माननीय पालकमंत्री हे सगळेजण प्युअर म्हणजे एकनिष्ठ कार्यकर्ता कसा असावा किंवा आपण ज्या भारतीय जनता पार्टी एकंदरीत ज्या विचारधारेवर काम करते ती विचारधारा आहे अंत्योदयाची, म्हणजे समाजातल्या शेवटच्या माणसाचा विकास व्हायला पाहिजे, त्याचा उदय व्हायला पाहिजे, त्याच्या सगळ्या गोष्टीची पूर्तता व्हायला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं, त्याचा एक उपयोग आहे. किंवा जे आपण पार्टीसाठी काम करतो ते सगळं समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्रजी असतील आणि सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे. आणि अगदी त्याच धर्तीवर काम कर नेता अशा पद्धतीने पालकमंत्र्यांचं काम संपूर्ण जिल्हाभर, संपूर्ण कोकण प्रांतामध्ये सुरू आहे. आणि जनता दरबारामध्ये हा सगळा विषय असताना पालकमंत्र्यांनी असा एक चांगला निर्णय दिला की जर जमिनीचाच प्रश्न असेल तर माझ्या सोमलगाव येथील जमीन आहे ती मी 70 कातकरी कुटुंबियांच्या बांधकामासाठी, घर बांधकामासाठी मी देतो. आणि ही फार मोठी गोष्ट होती. म्हणजे बरेच नेते मंडळी आणि सगळेजण असतात ती पक्षाची विचारधारा सांगतात, पक्षाची कार्यप्रणाली सांगतात, पण या सगळ्या कार्यप्रणालीप्रमाणे वागणारा, त्या विचारधारेला अनुसरून वागणारा असा नेता म्हणून पालकमंत्री यांचा या ठिकाणी विशेष उल्लेख करावा लागेल. खूप आभार मी पालकमंत्री साहेबांचे, आमदार नितेश राणेंचे म्हणेल की या सगळ्या विषयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्ग काढून आमच्या सगळ्या कातकरी बांधवांना, जो समाजातला एक मोठा घटक आहे आणि त्या घटकाकडे लक्ष देण्याचं, तो शोषित आहे, वंचित आहे, तर त्या घटकाकडे लक्ष देण्याची गरज होती आणि पालकमंत्र्यांनी या विषयाला अगदी स्वतःच्या मालकीची जमीन देऊन हे सगळं पूर्ण करण्याचं त्यांचं जे घराचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा विषय म्हणून आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण आजचा खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यामध्ये, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने काय सेलिब्रेशन असेल तर जग भारतभर काही सेलिब्रेशन होत असतील, काही कार्यक्रम होत असतील, पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने या सगळ्या कातकरी बांधवांसाठी आपण या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जो काही निर्णय घेतलाय तो आपल्याला खूप मोठा दिलासा देणार आहे, खूप मोठं चांगलं काम करणार आहे. त्यामुळे पालकमंत्री असतील, आमदार असतील आणि पुढच्या काळामध्ये आमचे खासदार नारायण राणे साहेब असतील आणि सगळीच आमची भारतीय जनता पार्टीची मंडळी आहेत, ही तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहील. फक्त जमीन देऊन हा इथला विषय होणार नाही, तर जमिनीबरोबर तुम्हाला काही आणि रस्ते लागतील आणि काय लागतील, बाकीच्या सगळ्या सोयीसुविधा पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम जे काही तुम्ही समाजासाठी करत आहात. समाजामध्ये आज एक वर्ग असा आहे की ज्याची गरज आहे, कष्टकरी माणसं कमी झाली आहेत समाजामध्ये, उच्च विद्याविभूषित लोकं झाली आहेत आणि त्यामुळे ही जी लोकं आहेत कष्टकरीसुद्धा पाहिजेत की जो समाज चालला पाहिजे, समाजाचा एक सर्कल आहे, तर त्यामधलं महत्त्वाचं तुम्ही घटक आहात. तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करा आणि आपलं कोण नाही, आपल्यासाठी करणारं कोण नाही ही भावना मनातनं काढून टाका. सन्माननीय पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचा अख्खा पक्ष आपल्या सगळ्यांच्या मागे आहे. या अनुषंगाने तुमचे जे काही प्रश्न भविष्यामध्ये असतील ते सगळे प्रश्न या निमित्ताने होतील. आज आपण या स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्र्यांचं विशेष अभिनंदन किंवा त्यांचे एक आभार आपण सगळ्यांनी मानूया आणि यासाठीच आपण इथे एकत्र आलो. हा खूप अत्यंत चांगला निसर्गरम्य परिसर आहे, पलीकडे नदी आहे, रस्ता इथपर्यंत पोचलेला आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची घरं आणि चांगल्या वातावरणात तुम्ही सगळे राहू शकाल. मी माझे सहकारी मिलिंद मेस्त्री आहेत, ज्या या मंडळाचे अध्यक्ष आहेत, म्हणजे तुम्ही इथे राहायला आल्यानंतर तुम्ही जरी कुडाळ, मालवण आणि कुठली असलात तरी आता तुम्ही कणकवली या मंडळामध्ये राहायला याल, कणकवली याच्यामध्ये, तर तुमचं खऱ्या अर्थाने पालकत्व कोणाकडे असेल तर मिलिंद मेस्त्री यांच्याकडे असेल. आमचे ज्येष्ठ तळेकर आहेत, ज्यांना खूप 25-30 वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खरं तर तयार झालो आणि सगळीच मंडळी आहेत, सरपंच आणि हे सगळी मंडळी तुमच्यासोबत आहेत. सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
नमस्कार, माझे नाव संजय राजाराम निकम. मी नाडोड या ठिकाणी राहायचो. स्वतःचं घर नव्हतं, पप्पांचं घर होतं, पण ते स्वतःही नव्हतं. मला खूप अभिमान वाटतो की आम्हाला आता घर मिळणार आहे. आम्ही आता एक सुशिक्षित घरामध्ये राहणार आहोत आणि मी पालकमंत्र्यांचे खूप आभारी मान्य करतो आणि सर्व माझ्या बांधवांना विनंती करतो की असं चांगल्या परिसरात राहणं आम्हाला खूप अभिमान वाटत आहे राहण्याबद्दल. आणि आज 78व्या स्वातंत्र्य निमित्ताने आम्हाला चांगल्या रीतीने आज दिवसही भेटले आहेत. तुम्ही सर्व लोक आल्याबद्दलही आम्हाला अभिमान वाटतो आणि तुम्ही सर्वांचे धन्यवाद करतो.
सगळ्यांचा आभारी आहे मी आणि सगळ्यांच्या वतीने आणि आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आणि नांगू म्हांदू कातकरीची जी संस्था होती त्याबद्दल. राणा झुडपातमध्ये राहत होतो आणि आता ही जागा आम्हाला तुमच्या वतीने आणि आपल्या उदय आरींच्या वतीने पालकमंत्री हे आम्ही आता सगळे आदिवासी कुटुंब एकत्र आता झालो आहोत, म्हणजे एक झालो आम्ही आणि एकजुटीने नांग्या म्हादू कातकरीच्या वतीने आम्ही एक झाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.